तास क्रमांक एक वर धावलेली गाडी अभय धूप संकलन मनपुरी, अमोल विरकर, विशाल डेवर द्यापूरकरांचा सिंग आणि त्यांच्यासोबत प्रदीप मदने यांचा हरण्या त्याच्या या मैदानातील सात नंबरचे मानकरी ठरले. सुंदर अशा मैदानातील सहा नंबरचा मान भटकावला. तास क्रमांक सात वर धावलेली गाडी जे हनुमान प्रसन्न बोबडेवाडी, सरपंच ग्रुप आसनगाव, अमोल सुरेश शिंदे आसनगावकरांचा सुंदर आणि त्यांच्यासोबत दीपक पोरजी धानसर मुंबई, प्रवीण बाटोळे बोबडेवाडीकरांचा सुंदर या गाडीचा या ठिकाणी आजच्या या मैदानातील सहा नंबरचे ते मानकरी ठरले. पंचम क्रमांकाचा मान भटकावला. तास क्रमांक दोन वर धावलेली गाडी जय हनुमान तालीम संघ ढवळ, सुधीर लोखंडे सर, पोपट लोखंडे, मिथुन लोखंडे, किरण लोखंडे ढवळकरांचा पवा आणि त्यांच्यासोबत विजूभाऊ मावळे वस्ता संदीपभाऊ शिरगे वाकरीकरांचा स्वराज ते आजच्या या मैदानातील पाच नंबरचे मानकरी ठरले. चौथ्या क्रमांकाचा मान आणि तिसऱ्या क्रमांकाचा मान दोन गाड्या या ठिकाणी समान उतरल्यामुळे दोन्ही बैलगाडी मालकाने या ठिकाणी समान या ठिकाणी तीन नंबरचं बक्षीस आणि चार नंबरचं बक्षीस दोन्ही एकत्र करून या ठिकाणी बक्षीस दिलं जाईल आणि डालीसाठी चिठ्ठ्या राखल्या जातील. त्यामध्ये तीन नंबरचे मानकरी त्याच क्रमांक तीन वर धावले गाडी शंकर मोरे गोडोली, अक्षय शिवाजी मोरे आणि राजू पाटील वाटेगावकरांचा या ठिकाणी सातारा एक्सप्रेस हरिण बलमा आणि त्यांच्यासोबत किरण राऊत बदलापूर, अमोल पलवान वाटेगावकरांचा सर्जा. आणि दुसरी सामन्यातली बैलगाडी तास क्रमांक सहा वर धावलेली गाडी श्री संत बाळा प्रसन्न सोला बुधवले कनेरखेडकरांचा माणिकराव आणि मामाबाचे जुगलबंदी विजय मेडिकल पुसेगावकरांचा नंद्या या दोन गाड्याला समान बक्षीस देऊन त्यांच्या ठिकाणी सन्मान होणार. आजच्या या मैदानातील दोन नंबरचे मानकरी तास क्रमांक पाच वर धावलेली गाडी नसीब आजमाला वरून बडवे मानेकरांच्या नावावरती सृष्टीव्या गौतम काकडे निंबूतकरांचा मॅगी आणि त्यांच्यासोबत राहुल शेठ काळुंखे, अजित मोहिते, पप्पू शेठ गुंजले रेंगरेकरांचा या ठिकाणी शिकरा ते आजच्या या मैदानातील दोन नंबरचे मानकरी ठरले. आणि आजच्या या मैदानातील एक नंबरचा मान भटकावला. तास क्रमांक चार वर धावली गाडी नासाहेब प्रसन्न मोहिलशे तुम्हाला सुसगाव, अर्णव साळुंके, सचिन गरत वरचे ओरेकरांचा bakasur आणि त्यांच्यासोबत दीपक शेठ विरकर विरकरवाडीकरांचा महबूब. सुंदर गाडी आणली बबलू चाचाने, त्याच्या या मैदानातील एक नंबरचे मानकर ठरले. विजय बैलगाडी.